सज्जन हो, आज काल्याचं कीर्तन आहे, अतिशय महत्वाचं कीर्तन आहे. काल्याचं कीर्तन म्हणजे प्रसादाचं कीर्तन. भानुदास महाराज काल्याला प्रसाद म्हणतात. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. आणि प्रसाद शब्दाचा अर्थ होतो प्रसाद असतो प्रसन्नता. जो दात्याला आणि ग्रहित्याला प्रसन्नता प्राप्त करून देतो त्याला काय म्हणायचं? प्रसाद. आणि असा प्रसाद लाभल्यानंतर आपल्या जीवनामध्ये दोन गोष्टी होतात. एक, आपल्या जीवनातील दुःखांची हानी होते आणि दुसरी महत्वाची गोष्ट, प्रसादामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद मिळतो. म्हणजे अनिष्ट निवृत्त होऊन इष्ट प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य काल्याच्या प्रसादामध्ये. काय असतं काल्याच्या प्रसादामध्ये? काल्याच्या प्रसादामध्ये एक असते दही आणि दुसरं असतं लाही. तर निळोबाराय म्हणतात व्यवहारामधली जी दही लाही आहे तशी दही लाही ही नाहीये. या काल्याच्या प्रसादातील एक लाही जर आपल्या हातावर पडली तर ती लाही आपल्या जीवनातील सगळ्या दोषांचं निराकरण करत असते. एक शीतलाधता हाती दोष देखुनी त्या पळती. निळोबाराय म्हणतात काल्याच्या प्रसादातील एक लाही आपल्या जीवनातील दोष घालवते आणि काल्याच्या प्रसादातील जो दही आहे, दह्याचा एक थेंब जर आम्हाला मिळाला तर आमच्या जीवनामध्ये परमानंद प्राप्त होतो. निळा म्हणे क्षीराचा बुंद,
निळा म्हणे क्षीराचा बुंद,
निळा म्हणे क्षीराचा बुंद,
निळा म्हणे क्षीराचा बुंद,
लाधता होय परमानंद, लाधता होय परमानंद,
लाधता होय परमानंद, लाधता होय परमानंद, लाधता होय परमानंद, लाधता होय परमानंद.
हो हो, निळोबाराय म्हणतात निळा म्हणे क्षीराचा बुंद, लाधता होय परमानंद. म्हणजे लाही आपल्या जीवनातलं पाप घालवतं, आपल्या जीवनातील अनिष्ट घालवतं आणि दही आम्हाला परमानंद प्राप्त करून देत असतं. म्हणून सामान्य दहीलाही हे व्यवहारामध्ये आपल्याला पैसे दिले की भरपूर प्रमाणात मिळतील, परंतु हा प्रसाद तसा दुर्लभ आहे, लक्षात ठेवा. महाराज म्हणतात वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. वैकुंठातल्या लोकांना सुद्धा भेटत नाही. काल्याच्या प्रसादाची दुर्लभता सांगत असताना भगवान श्रीकृष्णाने काला केला, परंतु त्याला सुद्धा आयुष्यात फक्त एकदाच काला खायला मिळाला, पुन्हा पुन्हा काला खायला मिळाला नाही. इतका दुर्लभ हा काला आहे. आणि म्हणून हा जो काल्याचा प्रसाद आहे, साधू संतांच्या कृपेनं तुम्हा आम्हाला महाराष्ट्रामध्ये दर हप्त्याला कुठं ना कुठं तरी सप्ताह असतो आणि त्या सप्ताहाच्या काल्याच्या प्रसंगी हा प्रसाद आपल्याला खायला भेटतो. हे उपकार जर कुणाचे असतील तर ज्ञानोबाराय तुकोबारायांचे. आणि म्हणून तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, वैकुंठामध्ये काला दुर्लभ आहे, परंतु विशेष हा लाभ संतांच्या संगतीमुळे, ज्ञानोबाराय तुकोबाराच्या संगतीमुळे आपल्याला काला खायला भेटतो. आपण भाग्यवान आहे. विठ्ठल. आणि हा काला फक्त खाणाऱ्यांनाच प्रसन्नता देतो असं नाही, हा प्रसाद जो घेणारा आहे, दे वाटणार आहे त्याला सुद्धा प्रसन्नता देतो. आणि प्रसाद त्यालाच म्हणतात, दाता आणि ग्रहीता दोघंही सुखी होत असतील तर प्रसाद असतो. बऱ्याच वेळेला दाते सुखी असतात देऊन, पण ग्रहीते नाराज असतात कमी मिळालं म्हणून, बरोबर ना? आणि बऱ्याच वेळेला ग्रहीते खुश असतात पण दाते जे असतात ते नाराज असतात की एवढा आकडा बोलायला नव्हता पाहिजे लोकांमध्ये, पण मुखातून शब्द निघून गेला, आता कसं तरी पूर्ण करून द्यावा लागणार आहे, म्हणून जीव घालून देतात. म्हणून कधी कधी दाते प्रसन्न असतात तर कधी कधी ग्रहीते, परंतु दाता आणि ग्रहीता प्रसन्न झाल्याशिवाय प्रसाद होत नाही. ज्ञानेश्वरीच्या शेवटी जे मागितलं ना ज्ञानोबारायांनी, त्याला प्रसादाचं दान म्हणतात. काय म्हणतात? प्रसादाचं दान. पसाय या शब्दाचा अर्थ होतो प्रसाद. आणि या दानानं दोघंही सुखी झाले. हे दान कुणाकडे मागितलं? पसायदान निवृत्तीनाथांकडे. आणि कुणी मागितलं? ज्ञानोबाराय. ज्ञानोबाराय पण सुखी आहेत आणि निवृत्तीनाथ महाराज पण सुखी आहेत. आपण पसायदानातली पहिलीच ओवी सगळ्यांच्या पाठे, आता विश्वात्मके देवे. याचा अर्थ काय झाला? हे विश्वात्मक देवा, तुम्ही आता येणे वाग्यज्ञ तोषावे. या वाग्यज्ञानं म्हणजे ज्ञानेश्वरी रूपी वाग्यज्ञानं तुम्ही संतुष्ट व्हा, आणि तुम्ही जर संतुष्ट झाला तरच मला पसायदान द्या. बळजबरी केलेली नाहीये माऊलींनी. येणे वाग्यज्ञ तोषावे आणि तोषोनी जर संतुष्ट झाला तर मला पसायदान द्या, नाहीतर देऊ नका. पण निवृत्तीनाथ महाराज पण प्रसन्न आहेत. कुठं? शेवटची उभी पहा तुम्ही. येथ म्हणे श्री विश्वेशराव. विश्वेशराव कोण? निवृत्तीनाथ महाराज. आणि काय म्हणाले निवृत्तीनाथ महाराज? हा होईल दान पसावे. चारच शब्द. तुम्ही जे म्हणालात ना ते होईल, काही अडचण नाही, कारण मी तुमच्यावर प्रसन्न आहे. म्हणजे निवृत्तीनाथ पण प्रसन्न आहे जे दाते आहेत. आणि दुसऱ्या बाजूला ज्ञानोबाराय आहे, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ज्ञानोबाराय पण सुखी आहे, म्हणून त्याला प्रसाद म्हणतात. दाता आणि ग्रहीता ज्या ठिकाणी सुखी होतात तो प्रसाद असतो. विठ्ठल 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 विठ्ठल. हा सामान्य प्रसाद नाही. हा प्राप्त करायचा असला ना महाराज, पूर्वजन्मीचं पुण्य असावं लागतं, लक्षात ठेवा. कारण दहीलाही म्हणजे काला नाहीये. ही दही दही प्रेम देतं, दही आनंद देतं. याचा अर्थ दही हे भगवंताच्या प्रेमाचं प्रतीक आहे. आणि यातली लाही जी आहे ही लाही म्हणजे बाजारातली सामान्य लाही नाहीये, तर भगवंताच्या नामाचं प्रतीक आहे. काला दुर्लभ या शब्दाचा अर्थ भगवंताचं नाम आणि भगवंताचं प्रेम या दोनही गोष्टी दुर्लभ आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नामही दुर्लभ आहे. भगवंताचं नाम येतं का लवकर मुखात? जसे अनेक लाह्या याच्यामध्ये तसे भगवंताचं अनंत हे नाम, ज्या अनंत नाव आहे त्याला. आणि जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे लाही जीवनातलं पाप निवृत्त करते, दोष निवृत्त करतात, जसं पापही जीवनातले दोष निवृत्त करतं. लक्षात ठेवा, नाम नाम जीवनातले दोष. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जडजीवा तारण हरी एक. म्हणून ही लाही म्हणजे लाही नाही, हे भगवंताच्या नामाचं प्रतीक आहे. आणि नाम दुर्लभ आहे. ज्ञानोबारायांनी विचारलं किती दुर्लभ आहे? ज्ञानोबाराय सांगतात एक हजार जन्म घ्यावे लागतात तेव्हा एखाद्या वेळी मुखामध्ये देवाचं नाम येतं. जन्म सहस्त्र ओळी गिजे एक वेळा मुखाशी आवया. एक जन्म नाही, हजारो जन्म जावे लागतात तेव्हा कुठेतरी एकदा नाम येतं. नारद मुनींनी वाल्ह्या कोळ्याला राम नामाचा उपदेश केला. त्याला राम म्हणता आलं का? नाही. त्याला र आणि म हे दोनही वर्ण उच्चारता येत होते, परंतु त्याला राम म्हणता येत नव्हतं. त्याला मरा म्हणता येत होतं, मारा म्हणता येत होतं. आता मारामध्ये पण म आहेच आणि रामध्ये र आहेच. मग त्याला मरा मारा म्हणता येत होतं, राम का म्हणता येत नव्हतं? त्याचं एकमेव कारण आहे, मरा आणि मारा म्हणण्याकरता पुण्य असावं लागत नाही, राम मुखाला येण्याकरता पुण्य असावं लागतं, लक्षात ठेवा. आणि ते त्याच्याकडे नव्हतं म्हणून त्याच्या मुखाला राम येत नव्हतं. विठ्ठल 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 विठ्ठल. अनंत जन्मीची असेल पुण्य सामग्री, तरीच नाम जिव्हाग्री येईल श्रीरामाचे. म्हणून भगवंताचं नाम दुर्लभ आहे, लक्षात ठेवा.
अनंत जन्मीचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हारी पैठा, त्याचे मुखी हारी पैठा होय.
पैठा हो
अनंत जन्मीचे सुकृत पदरी, त्याच्या मुखी हारी पैठा होय, त्याच्या मुखी हारी पैठा होय.
हो. नाथ बाबा सांगतात अनंत जन्मीचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल विठ्ठली आवडी. महाराज त्याच्याबद्दल, त्याच्या नामाबद्दल प्रेम निर्माण व्हायला खूप माणसांना शिव्या शिकाव्या लागत नाही. म्हणजे शिव्या देऊ नका असं सांगितलं जातं, तरी पण मुखात भिजत घातलेल्या त्याच असतात. आणि रोज कीर्तनकार सांगतात नाम घ्या, तरी पण मुखामध्ये नाम येत नाही. याचं कारण पाप आडवं येतं म्हणून नाम येत नाही मुखामध्ये. पुण्य असावं लागतं नाम. अनंत जन्मीचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा. त्याच्या मुखामध्ये भगवंताचं नाम राहतं, अन्यांच्या नाही. आणि म्हणून काला दुर्लभ आहे, म्हणजे काल्यातली लाही म्हणजे भगवंताचं नाम दुर्लभ आहे, म्हणून काला दुर्लभ आहे. आणि दही म्हणजे भगवंताचं प्रेम, प्रेमही दुर्लभ आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो हो.